सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार नमस्कार नमस्कार. परत पुन्हा निळी पहाट आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपल्या सर्व मित्रमैत्रिणींचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. काय मित्र, आजचा विषय तुमच्यासाठी मजेशीर घेऊन आलो, आवडीचा घेऊन आलो, तुम्हाला पटन असा घेऊन आलो, बोध घेता येईन असा घेऊन आलो, काहीतरी शिकायला भेटन असा घेऊन आलो. खरंच शिकायला भेटायलाच पाहिजे. आपण बगर काही न घेता येणारे व्हिडिओच आणत नाही. मी म्हणतो तुम्हाला शंभर टक्क्यामधले दहा टक्के तरी तुमच्या कामं येतील, तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे. अशाच गोष्टी तुमच्या समोर घेऊन येतो. तशातलीच आज एक गोष्ट तुमच्या समोर घेऊन आलो, प्रसंग तुमच्या समोर घेऊन आलो. तुम्हाला तो प्रसंग आवडल्याशिवाय राहणार नाही. प्रसंग एक थोडा विरंगुळा म्हणून, एक विनोदाचा भाग म्हणून, एक कॉमेडी म्हणून थोडी झालर लावून तुमच्या पुढं आणला. कारण तुम्हाला जर सांगितलं ना की या रस्त्यानं जाऊ नका, गेल्याशिवाय राहत नाही माणूस. हायच माणसाची वृत्तीच त्या प्रकारची झालेली आहे की जाऊ नका हो तिकडं, तो जाईनच तिकडं. तर असो काय हरकत नाही. तुम्हाला लगेच डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो, तुम्हाला सांगायला सुरुवात करतो की आजचा भाग कसा असणार आहे, काय कसा असणार आहे. एकदम तुम्हाला आवडणारा भाग होणार आहे. तुम्हाला मित्र आहे का? मित्र मित्र जर असेल ना भाऊ, तर मित्राशी मित्रता ही काही लेवल पुरती ठेवा. कारण आजचा हा प्रसंग मित्रावर घेऊन आलो. मित्रापासून आपल्या घरामध्ये कशा प्रकारची थिलंगी पडते आणि आपला आनंदाचा संसार कसा वाट लागतो, धुळीला लागतो, कसा पेटतो, डोळ्या देखत ढणढण संसार पेटताना आपल्याला दिसतो. मित्रामुळं मित्रावर पाहिजे तितका विश्वास टाकू नका. सक्का भाऊ आपला वैरी होतो, सक्का भाऊ आपल्या कामी येत नाही. रक्ताचा नाता असलेला, पाठ फोडून असलेला हा भाऊ सुद्धा आपल्या कामी येऊ शकत नाही. मग हे मित्र काय कामाचे? आणि एकावाशिक आपले बारा वाजून टाकतीन, भंडारा करून टाकतीन, सांगता येणार नाही. म्हणून आजचा विषय फक्त तुम्हाला तेवढा घेऊन आलो की बुवा मित्र हे कशा प्रकारचे पाहिजे आणि माझी सुद्धा जी मित्रमंडळी आहे हे चोखंदळ झाली पाहिजे, यायला ओळखता आलं पाहिजे की मित्र यायचा तर गेम करत नाही ना. म्हणून व्हिडिओ घेऊन आलो की हुशार बना, डायरेक्ट कोणावर विश्वास टाकू नका. विश्वास टाकला तो संपला, असंच म्हणून चालायला काही हरकत नाही. तुम्हाला असाच एक किस्सा म्हणून, एक प्रसंग म्हणून सांगतो, जेणेकरून तुम्हाला बोध भेटन, काहीतरी शिकायला भेटन, काही घ्यायला भेटन की खरंच यायनं जे सांगितलं ना त्याच्यातला दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के जरी कामी आला ना भाऊ तुमच्या, तरी बी मी धन्य मानतो की माझ्या मित्राच्या थोडा तरी कामी येऊ शकलो, काही सांगू शकलो.
आणि खरंय, तुम्ही फक्त पहा, हा मी सांगितलेला प्रसंग, ह्या प्रसंगातून कितीतरी जणांना अनुभव घेतला असन, त्याचा अनुभव असल, ते म्हणतील का हो तुम्ही तर आमच्या काळजातलं सांगू राहिले, आमच्या पोटातलं सांगू राहिले, आमच्या ओठातलं सांगू राहिले. आणि खरंय, तुम्हाला तो प्रत्यय आलाच असन, तुम्ही या अनुभवातून गेलेच असन, तुम्हाला पुरेपूर या गोष्टीचा अनुभव असेल. म्हणून तुम्हाला सांगू राहिलो की हा प्रसंग तुम्ही फक्त पहा. तुम्हाला मित्रता असेल ना, मित्र असतील ना, तितक्या पुरती तितकी ठेवा, त्याची लेवल ठेवा, काही काळ त्याच्यासाठी राखून ठेवा. मित्राशी किती वेळ बोलायचंय, किती वेळ थांबायचंय, किती वेळ त्या ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे आणि आपण आपलं घरी जायचंय. प्रसंग दारूचा नाही, तुम्ही म्हणसान की किती वेळ थांबायचं आणि किती वेळ बोलायचं. वाईट प्रसंग तो वेगळा, हा प्रसंग वेगळा. दारू पिणं पुरली, गांजा पिणं पुरला, ती नशा उतरून जाईल, पण मित्राची नशा ही उतरत नाही. त्यानं लावलेली चाडी, त्यानं लावलेला खोटारडेपणा, त्यानं लावलेला एक थिलंगी ही सहजासहजी वाया जात नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रसंग डायरेक्ट सांगून टाकतो. याच्यातून तुम्हाला प्रत्यय यायलाच पाहिजे, तुम्हाला शिकायला भेटायलाच पाहिजे. बागेमध्ये ना, बागेमध्ये एक सार्वजनिक ठिकाणची बाग, बहरून आलेली बाग, भरपूर मंडळी सगळी तिथं, इकडल्या एरियातली इकडल्या एरियातली जर आसपासची सगळी मंडळी त्या बागेमध्ये येऊन मस्त निवांतपणे संध्याकाळच्या टायमाला, सकाळच्या टायमाला येऊन तिथं बाकड्यावर बसे, कोणी व्यायाम करे. अलग अलग प्रकारचे व्यायाम असतात, ज्याला ज्या प्रकारचा व्यायाम जमल, म्हातारा माणूस असल, नैतरणा माणूस असल, पोर सौदा पोरगा असल, मुली असतील, बाया असतील, म्हाताऱ्या असतील, आपापल्या परीनं त्या बागेत येऊन सगळेजण तिथं थांबत सकाळी संध्याकाळी. अशा ठिकाणी सुद्धा मी गेलो आणि एका बाकड्यावर बसलो. पण तुम्हाला सांगतो, मित्राच्या रक्तातच जर बेईमानी असेल ना, तर ती काही बी केल्या धुतल्या जाणार नाही. हे तुम्ही एक लिहून ठेवा. मी ज्या टायमाला तिथं त्या बागेत बाकड्यावर बसलो, त्या टायमाला मित्र तिथं आला. एकाच गल्लीत राहणारे आम्ही, मधात चारच घरं सूट, एवढे तर आम्ही काही समजा एवढी घनिष्ठ मैत्रिता नव्हती आमची की बा आम्ही लगे कुठं प्यायला बसलो आणि कुठं काय जेवायला बसलो, अशातली आमची मित्रता कतई नव्हती. आमची मित्रता फक्त कुठंतरी एका ठिकाणी हॉटेलवर जर कधी भेट झालीच तर माझ्याकडून कधी त्याला चहा पाजण्यात येईल, कधी त्याच्याकडून मी चहा पी. फक्त एवढीच मित्रता, याच्या पुढं मित्रता आमची गेली नाही. पण तरीसुद्धा त्यानं कुठला प्रसंग न कुठला बदला न कुठलं काय कुठं घ्यायचा प्रयत्न केला हे मला तरी काही समजलं नाही आतापर्यंत. काय झालं, तो येऊन बसला, मस्त इकाड्या तिकाड्या गोष्टी निघल्या. बोलता बोलता त्यानं सहज म्हणून काळजातच हात घातला. म्हणे काय राव, खूपच मोठ्या उच्च विचाराचे माणसं आहे तुम्ही. मुग्यांबो खुश हुआ. कोण जर आपल्याला असं म्हणलं ना की मोठ्या विचाराचे खूप राव तुम्ही एक देव माणसं आहे, चांगले स्वभावाचे लोक आहे, तुमच्यासारखा माणूस जगात नाही, तुम्ही खरंच चांगल्या वृत्तीचे, असं जर तुम्हाला कोण म्हणायला लागलं ना तर माणूस इतका काही भावनिक होऊन जातो, भावूक होऊन जातो, अगदी त्या माणसावर जीव ओवाळून टाकायचा टाइम येतो. होतंय का नाही असं? तुमच्या बाबतीत होतंय का न होतंय, पण बा माझ्या बाबतीत झालं. त्या माणसानं तेवढे शब्द बोलले की बा तुमच्यासारखा माणूस नाही, तुम्ही खूप प्रेमळ आहे, तुमच्या मोठेपणावर तर मी फिदा झालो. असं ज्या टायमाला तो म्हणला ना त्या टायमाला आपण तर तुपापेक्षाही पगळून गेलो. त्यानं मग नंतर इतकं काही मला हरभऱ्याच्या झाडावर चढवायचा प्रयत्न केला, इतका काही मोठेपणा देणं सुरू केला, आणि खरंच मी त्या मोठेपणानं त्यानं दिलेला फुकटचा मोठेपणा <clears throat> फालतूच जमा करत बसलो हे मला नंतर समजलं. बोलता बोलता त्या बादरानं मोबाईल काढला, बटणं काय दाबतो त्याच्या मोबाईलमध्ये त्याला माहीत आपल्याला काय घेणं देणं आहे. त्यानं त्याचा कवाशिक कॅमेरा सुरू केला, रेकॉर्डिंग सुरू केली, मोबाईल खिशात टाकून दिला. आपल्याला काय देणं घेणं आपल्याला काही माहीत नाही. बोलणं सुरू झालं. बोलता बोलता त्यानं म्हणून सांगितलं, म्हणे बा तुम्ही लय मस्त उच्च विचाराचे लोक आहे, चांगले आहे, स्मार्ट आहे. का हो मग लहानपणी काही शालेय जीवनातले काही अनुभव तुमचे? म्हटलं बा शालेय जीवनाचे अनुभव मी काही असा एवढा मोठा हुशार नव्हतो, काही गणित तज्ज्ञ नव्हतो, गणित मला आज बी येत नाही, काल बी येत नव्हते, आणि पुढं काय माहीत आता येते का नाही. आता तर गणिताचं कामच राहिलं नाही या वयात, आता गणित काय करायचे? ते म्हणे ते बरोबर आहे, पण गणिताचे विषय सोडा आणि बाकीचे विषय सोडा, शालेय जीवनातले मी ते म्हणतो तुम्हाला वेगळे प्रेमाचे नाते, एखाद्या मुलीवर काही प्रेम ग्रीम असं म्हटल्यानंतर माणसाला तुम्हाला काय सांगावं, प्रत्येकाला थोडा ना थोडा याचा अनुभव असेल माणसाचं, प्रत्येकाचं थोडं ना थोडं शालेय जीवनात म्हणा का कॉलेज जीवनात म्हणा थोडं तरी प्रेम झालेलं असतं एखाद्या मुलीवर किंवा एखाद्या मुलीचं एखाद्या मुलावर.
झालेलं असेल आणि होतंय. मग त्यानं तसं म्हणल्याबरोबर मग मी लगेच मान डोलवली, झालो म्हणलं. ते म्हणे सांगा कसं आहे. मग मी सांगायला सुरुवात केली, मित्रांनो थोडा काही एखादा शब्द जर वेडावाकडा जर कदाचित येणार तर नाही, येऊ देणार नाही, पण तरी कदाचित झालं तर सोडून द्या, तेवढा एक शब्द काटून सोडून द्या माझ्यासाठी. तर काय आहे ना, प्रेमात म्हणलं बा मग आमचं एका मुलीवर प्रेम झालं. ती म्हणे सांगा सांगा कसं कसं झालं, काय कसं कसं झालं म्हणलं. तिचे पुस्तकं मी वापरे, मय पुस्तकं ती वापरे. शालेय जीवनात तिच्या वया मल मया वया तिलं. दोनशे पेजेचं रजिस्टर म्हणलं अर्ध लिहायलं आणि अर्ध तर नुसतं आमच्या चिठ्या चिठ्यायलंच. मी तुया वाचून राहू शकत नाही, तू कसा राहतो ना अमुकन तमुकन राजून मजनून काय ते जुने शब्द होते ते. आता आताचे शब्द हे पिल्लू निल्लू हे असे नाही, ते वेगळे शब्द होते, दणगट शब्द होते जरा त्या शब्द. ते म्हणे वा वा प्रेम. सांगितलं त्याला, म्हणलं या पाय शालेय जीवनात बी प्रेम, त्याच्यानंतर म्हणलं शालेय जीवन झाल्यावर कॉलेज जीवनामध्ये म्हणलं तीच मुलगी. असे बारा बारा मुली हिंडत बसलो नाही म्हणलं, बारा बारा पोरी पाहत बसलो नाही. शालेय वर्ग जीवन झाल्यावर कॉलेज जीवनात तीच मुलगी. कॉलेज जीवनात खरा आनंद घेतला कॉलेज जीवनाचा. मुलगी सोबत असल्यानंतर माझ्यापेक्षा नशीबवान दुसरा जगात कोणी नाही. आणि खरं आहे ते, कॉलेजमध्ये शिकत असताना तुम्हाला तुमच्या जोडीदार तुमच्यासोबत जर एखादी प्रेम केलेली मुलगी असेल ना तर तुम्हाला खरंच दुधात साखरच आहे. भले तुम्ही मग ते शिकवत का ना शिकवत, कॉलेज ते गेलं आता तेल लावत, पास होता का नाही होता ते बी गेलं तेल लावत, पण प्रेम बाकी तुमच्या संग आहे ना, हे मात्र खरंच वंदनीय आहे की तुम्ही नशीबवान आहे, तुम्हाला प्रेम त्या काळात भेटलं. जिंदगी घडाव का ना घडाव हे गेलं उडत, पण प्रेम म्हणलं बा आमचं त्या टायमाला मस्त बहरून आलं. नंतर तिनं सांगितलं लग्न करावं लागतं म्हणे, आता आता मी जास्त दिवस तशी तुमच्या संग हिंडू शकत नाही. बरोबर आहे म्हणलं. मग तिनं तिच्या घरच्याकडे प्रस्ताव टाकला, मी आपल्या घरच्याकडे प्रस्ताव टाकला. म्हणलं बाबा मला त्या मुलीशी लग्न करायचंय. तिनं बी सांगितलं म्हणे बाप्पा मला त्या मुलाशी लग्न करायचंय. माया घरचे म्हणे मा बाप म्हणे ती पोरगी मूर्ख आहे, तिच्या संग आपल्याला लग्न करायचं नाही, ती पोरगी बावळट आहे. तिचा बाप बी म्हणे ती पोरग बावळट आहे, मूर्ख आहे, नालायक आहे, ते रुपया कमवत नाही अजून, आणि त्याच्या संग तो लग्न कताई होणार नाही.
भेट झाली कॉलेजला, तिनं तिच्या प्रतिक्रिया सांगितल्या, म्या आपल्या प्रतिक्रिया सांगितल्या. म्हणलं असं असं आहे. ती म्हणे तुमच्या घरचे ऐकायला तयार नाही, माझ्या घरचे ऐकायला तयार नाही, नोटाचे बनलं, घरातला सोन्याचा ऐवज घेऊन येते, कुठंतरी आपण भूर होऊन जाऊ, पळून जाऊ. म्या म्हणलं पळून जायची गरज नाही. नाही म्हणे आता त्याच्याशिवाय जमत नाही, कुठंतरी एखाद्या मंदिरावर जाऊन लग्न लावू, कुठंतरी एखाद्या डोंगरावर जाऊन झोपडी बांधून तिथं राहू, पण आता मी राहू शकत नाही. म्हटलं तू राहू शकत नाही, पण मी सुद्धा घरच्या मायबापाशिवाय राहू शकत नाही. ते म्हणे असं होणारच नाही, तुम्हाला एक तर मी पाहिजे का तुम्ही पाहिजे, मायबाप पाहिजे. म्या म्हणलं बायका तर फिरबी भेटून जातील, पण मायबाप भेटणार नाही, त्याच्यामुळं मी मायबापाला सोडू शकत नाही. थोडा ताणतणाव झाला, एकमेकात मतभेद झाला, भांडणं तणणं झाले, श्या गलुची झाला, बोटं मोडणं झाले. ती तिच्या रस्त्यानं मी माझ्या रस्त्यानं विभक्त झालो, वाटल्या गेलो. तिला तिचा मार्ग मोकळा, मला माझा मार्ग मोकळा. नंतर तिचं लग्न झालं चांगल्या मुलाशी, माझंही लग्न झालं चांगल्या सुंदर सुशील सोजवळ मुलीशी, गुणवान मुलीशी माझंही लग्न झालं. माझाही संसार अगदी सुखात सुरू झाला, सोन्यासारखा संसार वाढू लागला, आनंद आनंद झाला. पण मी ज्या ठिकाणी राहतोय त्याच भागामध्ये तिच्या बी मालकाची बदली झाली, तिच्या नवऱ्याची बदली झाली आणि ते त्याच भागात आले. त्यानं तिथंच भाड्यानं खोली केली त्या भागात. आम्हाला कोणालाच काही माहीत नाही. मी तिथं ड्युटीला आहे हे तिला माहीत नाही, ती बी ड्युटीसाठी तिचा नवरा इथं आला हे मला माहीत नाही. पण एक दिवस मार्केटमध्ये, बाजारामध्ये एकाएकी समोरून तीन इकून मी एकाएकी एकमेकाची भेट झाली आणि लगेच लोहचुंबकाची ताकद कमी पडन इतकं गुरुत्वाकर्षण आमच्यात झालं. कुठं? मी म्हटलं तू कुठं? म्हणे मी इथं, आमची बदली झाली मालकाची म्हणून मी इथं आले, आम्ही इथंच या गल्लीत राहतो. म्हटलं मी याच गल्लीत राहतोय. ते म्हणे वा वा वा, तुम्ही काय करता, आम्ही काय करता, तुमचं कसं आमचं कसं, काय लय मस्तपैकी बोलणं झालं. किती सुकून गेले ते म्हणले, किती सुकून गेलीस, काय जेवण करता का नाही तुम्ही लोक, तब्येती किती ढासळवून टाकल्या. मी म्हणलं तूही बी तब्येत पाय. सगळे हे जे असतं बोलणं, हे सगळं बोलणं झालं.
नंतर म्हणलं सकाळी असतो म्हणलं मी मॉर्निंग वॉकला, आता जात तर नसतोय पण येत जाईन, आता येत जाय तू बी. ती म्हणे काय हरकत नाही, सकाळी येत जाऊन संध्याकाळी बी येत जाऊ. म्हटलं ठीक आहे. टाका फिट बसला. घरी गेलो, बायकोला म्हणलं का रे मार्केटमध्ये गेलो ना तर थोडं छाती धडधडल्यासारखं वाटलं. जवळ डॉक्टरला भेटलो तर डॉक्टर म्हणे तुम्हाला आताची आताच सांगतो की सकाळपासून सुरुवात करा हिंडायला, फिरायला, चालायला, तुम्हाला चालावंच लागन तेव्हा तुमचं हृदय चालन. डॉक्टरनं सांगितलं. म्हणलं तू काय म्हणणं आहे? ती म्हणे मी हे पहिलंच म्हणत होते तुम्हाला, जगामध्ये जर आपलं चांगलं शुभ चिंतनारा दुसरा कोणी नाही, शुभ चिंतनारा चांगलं व्हावं असं जर वाटणारा एक माणूस असेल तर ती फक्त बायको. प्रेम करणारी, प्रेम देणारी, भलं शुभ चिंतनारी एक नंबर म्हणजे आई. आपलं शुभ चिंतनारी, भलं हो म्हणणारी, चांगलं हो म्हणणारी, बला सगळ्या टळून जावं म्हणणारी. एक नंबरला आईचं स्थान, दोन नंबरला पत्नीचं स्थान आणि नंतर तीन नंबरला आपल्या पोटच्या लेकरू आपली मुलीचं स्थान. तर दोन नंबर पत्नीचं स्थान आहे. ती म्हणे मी तुम्हाला याच्या अगोदर सांगत होते पण तुम्ही ऐकत नव्हते, उद्यापासून तुम्ही मला जाताना दिसले पाहिजे चालायला. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. सकाळीच नाही म्हणे, संध्याकाळी बी तुम्हाला जावं लागेल, तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगा. बदाम आणते, काजू आणते, अक्रोट आणते, पिस्ता आणते, सेब सफरचंद आणते, जे जे बायाला समजतंय तेवढं ते सगळं आणते, घरामध्ये जिमचं सामान आणते. किती किती बाईची जात लय प्रेमळ असते हो, लय दयाळू मयाळू असते, नवऱ्यावर जीव ओवून टा ओवाळून टाकणारी फक्त दोन नंबरची लक्ष्मी म्हणजे बायको, आणि जीव ओवाळून टाकणारी आपल्या मुलावर एक नंबरची स्त्री म्हणजे माय. म्हटलं ठीक आहे. सकाळीच फिरायला निघलो, ती सुद्धा आली. तिला म्हटलं माझ्या घरून मला मिळाली मान्यता, पास मिळाली, लायसन मिळालंय. ती म्हणे मला बी मिळाले. मी बी नवऱ्याला सांगितलं तुम्ही दुबळे पतले, तुम्हाला चालायची गरज नाही, मी तब्येती नाही, मला चालावं लागन, काय करू सांगा, सकाळी जात जाऊ का? त्या यानं बी सांगितलं काय हरकत नाही, तू सकाळी चालत जाय, नाही तर माया भोवती पुन्हा आफत आणशीन. सकाळी बी जा जाऊ म्हणे आपण, संध्याकाळी बी जा जाऊ म्हणे आपण, चालन म्हणलं. कारण ते लहानपणचं प्रेम, अज्ञानपणचं प्रेम, वीस पंचवीसीतलं प्रेम, आता जर ते पन्नाशीच्या पुढं भेटलं तर अजून ते दृढता किती झाली, किती घस घनिष्ठता झाली. काय मित्रांनो, नंतर आम्ही खुशाल हिंडू लागलो. तो मधामध्ये मित्र वा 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 री ओढत होता, डबल चाब्या मारत होता, मी सगळं सांगत होतो.
म्हटलं त्याच्या घरचं आमच्या घरी यायचे, चहा पाणी व्हायचा, आम्ही त्याच्या घरी जायचो, चहा पाणी व्हायचा. हे सगळं सगळं सांगितल्यानंतर त्यानं सांगितलं म्हणे दादा आता भरपूर वेळ झालाय आपल्याला, दिवस डुबायला लागलाय, आता आपण आपल्या घरी जाऊ, भेटू परत पुन्हा उद्या चहा घ्या टपरीवर. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. त्यो त्याच्या मार्गानं, मी माझ्या मार्गानं थोडा बसलो बसलो आणि घरी चालला गेलो. त्यानं माझी पूर्ण रेकॉर्डिंग करून घेतली. कुठल्या जन्माचा बदला होता, कुठला जन्माचा काय प्रसंग होता, त्याचं मग कुठं खटकेल होतं काही सांगता येत नाही. पण त्यानं कशामुळं ह्या स्टेपवर गेला हे बी काही सांगता येत नाही. तुम्हाला अनुभव यावा म्हणून हा व्हिडिओ मांडला. त्यानं घरी गेल्यानंतर ते त्याच्या बायकोला दाखवलं, त्याच्या बायकोनं पाहिले, दोघांना खुशाल आमच्या प्रेमाची दिल्लगी केली, मजाक केली, एक काय करायचं ते त्यानं ते ठरवलं. एक विरंगुळा म्हणून म्हणा का काय त्यानं पाहिलं आणि त्याचे खूप मजा घेतली असेल त्या व्हिडिओची, मी जे सांगितलं त्याची. नंतर काही महिना जात नाही, बाया बायाचे भांडणं कधी होतील सांगता येत नाही. त्याची बायको आणि माझी बायको दोन घरमाधामध्ये कवाशी झाड लोटीहून हो का कपड्या लत्त्याहून हो का कशाहून लेकरा लेकराहून हो, झगडे झाले दोघीचे, त्या मित्राच्या बायकोचे ना आमच्या घरचीचे झगडे झाले. ती बोलल्यानंतर आमच्या घरची म्हणे माया नवऱ्यासारखा माणूस बंद्या दुनियात नाही, बंद्या विश्वास नाही, इतका सोजवळ, इतका निर्मळ, बाईला बाई, ताईला ताई, आईला आई, हे सगळं काही माया नवऱ्याजवळून शिका. लोफर वाटला का मा नवरा? मा नवरा का आलतू फालतू आहे का? हे सगळं माया बायकोनं सगळं रामायण तिला वाचून दाखवलं की बा माझा नवरा एकदम छान माणूस आहे. त्या टायमाला त्या बाईनं मोबाईल आणून तिला दाखवलं, हे पाय आरसा, तो नवरा किती पुण्यवान आहे, किती चांगल्या गुणाचा आहे. ज्या टायमाला मी बोललेलो, रेकॉर्डिंग झालेलं ते जेव्हा माया बायकोला तिनं दाखवलं तेव्हा माझ्या बायकोची काय प्रतिक्रिया झाली असेल न सांगलेलं बरं. तिथं मग नंतर माया बायकोनं घरात आल्यावर मला सांगितलं, एक तर या घरी तुम्ही राहा, नाही तर मी राहते, नाही तर तुम्हीच राहा, मी माहेराला जाते, <clears throat> मला फाडकती देऊन टाका, तुमचा महासंबंध आटपला, मी तुम्हाला देव समजत होते, पण मला काय माहीत तुमच्यामध्ये हा गुण दडलेला आहे, तुम्हाला म्हातारपणामध्ये हे चाळे सुचलेच कसे हे मला समजत नाही. जिकडं तिकडं सोयऱ्या धायऱ्यामध्ये सगळी वार्ता पसरली आणि माझ्या गुणाचे जे काय सुगंध आहे हा सगळं सोयऱ्या दायऱ्यात पसरला.
तुम्ही सांगा, आमच्यावर या वयात फारकतीचा टाईम येणं, या वयात माझ्या इज्जतीचे धिंडवडे गल्ली गल्लीत, पाहुण्या पाहुण्यात, सोयऱ्या सोयऱ्यात, खरंच या वयात ह्या गोष्टी घडणं ठीक आहे का? म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही जर नैतरपणात, कॉलेज जीवनात, शालेय जीवनात तुमच्या कुणबी अशी जर लफडी झाली असेल, कुणाचं प्रेम झालं असेल, तर फक्त मित्रावर हात जोडून नम्र विनंती आहे, घरी बायकोला सांगू नका, घरी मित्रमैत्रिणीला कोणाला ह्या गोष्टी शेअर करू नका. तुम्ही प्रेम केलं, तुमच्या नशिबानं झालं, तुम्ही नशीबवान आहेत म्हणून ते घडलं. ते तुमच्या मनामध्ये तुम्ही मरसान तिथं घेऊन जा, पण कोणापुढं मांडू नका. प्रेम हे आंधळं आहे, पण इतके आंधळे बनू नका. कोणापुढं तुमची करुण कहाणी वाचू नका, कोणाला प्रेम दाखवू नका, सांगू नका. तुम्ही जर कोणापुढं जर हा प्रसंग मांडला तुम्हाला घडलेल्या प्रेमाचा, माझे मित्र असेल, माझ्या मित्रावर प्रेमाचा प्रसंग आला असेल तर तो कोणी कोणाला शेअर करू नका. मैत्रीण असन, तिने तिच्यावर प्रसंग आला असन, तिनं कुणाशी प्रेम केलं असन तर ते प्रेमसुद्धा एका कोण्याच मैत्रिणी जवळ शेअर करू नका, सांगू नका, मांडू नका. कारण तुमच्या प्रेमाचे कवा धिंडवडे काढल्या जातील, तुमच्या प्रेमाचे कवा बारा वाजवल्या जातील, तुमच्या प्रेमाचे कवा भंडारा केल्या जाईल सांगता येत नाही. म्हणून हा व्हिडिओ फक्त तेवढ्यासाठी तुमच्या समोर घेऊन आलो की मित्रांनो, प्रेम प्रत्येकाला होतंय, अज्ञान पण असतंय, माणसाला समजत नाही, त्या काळात प्रेम होतंय आणि प्रेम आंधळा असल्यामुळं समोर धोके दिसत नाही. माणूस प्रेम करतंय, नशीबवानालाच प्रेम भेटतंय, पण तुम्हाला भेटलेला जे आवाज आहे, जे तुम्हाला भेटलेलं प्रेम आहे, जो अनमोल ठेवा आहे, हा ठेवा तुमच्या काळजात चाबी लावून, कुलूप लावून ठेवा आणि चाबी फेकून द्या. कोणापुढं दाखवू नका, कोणाला सांगू नका, नाही तर ते प्रेम कोण कवा शिक त्याचा उपयोग घेईन. माणसानं प्रेम केलंय, बायकोला सांगू नका त्या काळचं, बायकोचं काही त्या काळी प्रेम असन कोणावर ते आता या वयात नवऱ्याला सांगू नका, नाही तर तुमच्या संसाराला घोडे लागल्याशिवाय राहणार नाही, संसाराचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे संसाराचे फुललेले चांगल्या क्वालिटीचे चांगले दिवस हे तुमचे कवा मातीत मिसळल्या जातील, तुमच्या सुखी संसाराला कवा शिक आग लागल्या जाईल, कवा शिक वनवा पेटल्या जाईल, सांगता येत नाही. कारण प्रेम हे अशी एक जिन्नस आहे की ते प्रेम फक्त नवरा बायकोचं, पती पत्नीचं जर असलं तरच पवित्र आहे, नाही तर त्याच्यातून प्रेमाचे जर तुम्ही वेगळे पार्ट तयार केले तर ते अपवित्र आहे, त्याला मान्यता नाही आहे. म्हणून मित्रांनो, हे प्रेम आहे ना, फक्त जे घडलं असन बाबा हो, हे फक्त तुमच्या मनाला माहीत ठेवा, कोणापुढं सांगू नका. माझ्या जर मनात मी ठेवलं असतं तर माझ्या घरी माझ्यावर हा मित्रमंडळी, माझ्या मित्राकडून हा प्रसंग हा मला सोयऱ्या धायऱ्यात भोगायचा काम पडलं नसतं, घरात फाडकतीचं प्रकरण पांगलं नसतं, एवढा मोठा ले लेकरं झाले, हे लेकरापुढं माझ्या इज्जतीचे धिंडवडे झाले नसते. म्हणून मित्रांनो हा प्रसंग फक्त तुमच्या समोर मांडवलाय. तुम्हाला कसा वाटलाय हे फक्त कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.